हे एक अपूर्ण पूर्ण दगडात कोरलेली गुफा आहे. बघायला लोक तपस्या करण्यासाठी कसं दगडामध्ये कोरलेली गुफा आहे. पाणी. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आज आपण आलो आहे पाताळेश्वर लेणी बघायला. पुण्यामध्ये अडीच हजार वर्षापूर्वीची पाताळ लेणी आहे. दगडात कोरलेलं शिवशंकराचं मंदिर आहे आणि ते पण जंगली महाराज रोड, जे एम रोडला आहे लागून आहे. ते आपण आता पाहणार आहोत. तर चला चला आपण पाहू. पण त्याच्या अगोदर एक विनंती आहे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण व्हिडिओ बघता पण चॅनलला व्हिडिओला लाईक करत नाही आणि चॅनल सबस्क्राईब करत नाही. सात हजार व्ह्यू, चार हजार व्ह्यू, दोन हजार व्ह्यू लोक बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही. तरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला मदत करा. चला आपण पाहू पाताळेश्वर लेणी.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे Suresh vlog Marathi. आज आपण आलो आहे पाताळेश्वर लेणी, पुणे शहरामध्ये जंगली महाराज रोडच्या शेजारी, म्हणजे रोडवरतीच हे पाताळेश्वर लेणी प्राचीन लेणी आहे. तुम्ही आत मेन रोडने आपण आला की पाताळेश्वर लेणीला आतमध्ये जायला एंट्री आहे. आपण पाहू शकता आपण आतमध्ये आलोय. पूर्ण हे खडकामध्ये दगडामध्ये कोरलेली शंकराचं मंदिर आहे. हे पुढचा सज्जा गोल आणि मग पुढे आतमध्ये मंदिर आहे. तर मित्रांनो, जो आपण पाताळेश्वर लेणी पाहिलीत का? पाहिले असेल तर कमेंट करा कशी वाटली. ही पाताळेश्वर लेणी सुमारे अडीच हजार वर्ष प्राचीन एक ले. तर मित्रांनो, पाताळेश्वर लेणी ही पुणे शहराच्या शिवाजीनगर भागामध्ये आहे. शिवाजीनगर भागामध्ये जंगली महाराज रोड, जे एम रोड या परिसरात आहे. इथे आपण आल्यानंतर पहिले नंदी लागतो, नंदी बेचे दर्शन होतं, मग आपण शिवलिंगाचे पाताळेश्वरांचं शिवलिंगाचं दर्शन घेऊ घेतोय. त्यानंतर त्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी असा एक भुयारी बोगदा केलेला आहे. तुम्ही भुयारी बोगदा आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे.
अडीच हजार वर्षापूर्वी आपल्या इथं आपल्या कारागिरांची कशी कलाकुसर होती ते तुम्हाला आपल्याला पाहायला मिळते. असे पुण्यामध्ये आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये कारल्याची लेणी, भाजीची लेणी, लोणावळ्याच्या जवळ आपल्याला हे पण लेणी पाहायला मिळतील. पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर प्रकार आपल्याला देहू गावात पण देहू डोंगरावरती पण लेणी मिळते. हे दगडात कोरलेले प्राचीन काही बुद्धकालीन सह्याद्री लेण्याद्री लेण्या जुन्नर तालुक्यामध्ये पण आपल्या अशा खूप प्रकारच्या लेण्या बघायला मिळतात. आणि महाराष्ट्रात अजंठा लेणी ही खूप फेमस आहे, प्र प्रसिद्ध आहे. ते पण आपण खास पुण्यामधील लेणी आहे हे खरं पहिलं विश्वास पटत नाही, पण प्रत्यक्ष बघितल्यानंतर आपण विश्वास ठेवायलाच लागतो.
आपण आता पाताळेश्वर मंदिरात आलेलो आहे. हे पाहू शकता मंदिराचा आपण पूर्ण व्ह्यू. व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, आपण पाताळेश्वर लेणी बरोबर आपल्याला इथून जवळ शनिवारवाडा, जो बाजीराव पेशवे आणि माधवराव पेशवे यांच्या काळातील बांधलेला आणि पूर्ण स्व भारताचं राज्यकारभार हा शनिवारवाड्यातून व्हायचा व्हायचा. तर त्याचे ऐतिहासिक तुम्ही आपण शनिवारवाडा पण पाहू शकता. पाताळेश्वर लेणीपासून एक किलोमीटर अंतरावरती शनिवारवाडा आहे, ते पण आपण पाहू शकता. दुसरे लाल महाल, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण गेले आणि जेथे अद्दल शाहिस्तेखानाची बोटे तोडली, अद्दल घडवली, ते पण ठिकाण आपल्याला लाल महाल आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ते पण आपण दर्शन घेऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेल Suresh vlog Marathi Pune शहरातील पुणे शहराच्या परिसरातील प्रसिद्ध धार्मिक आणि प्रसिद्ध पॉप्युलर ठिकाणे प्रसिद्ध ठिकाणे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली जाते आहे. तर ते पण आपण व्हिडिओ बघू शकता. ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली आणि तुम्हाला वरती व्हिडिओच्या वरती आय बटनमध्ये पण प्लेलिस्ट दिलेली आणि बॅक साईडला व्हिडिओच्या लास्टला आपल्याला दोन स्क्रीनवरती व्हिडिओ मिळतील, ते पण बेस्ट व्ह्यू असणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील, तर ते मी पाहू शकता. आणि व्हिडिओ हे जे पाताळेश्वर लेणीच्या शेजारी जंगली महाराज महाराजांची समाधी पण आहे. हे जे जे जंगली महाराजांनी योगा योगाचा प्रसार केला ते जंगली महाराज, आपल्या रोडला नाव दिले बघा जंगली महाराज, त्यांचं समा समाधी मंदिर पण पाताळेश्वर मंदिराच्या शेजारी आहे, ते पण आपण पाहू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लाईक केल्याने मला समजते की आपल्याला व्हिडिओ आवडलेला आहे आणि आवडला तर मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करा.
तो दाखवतो बघा, लोक तपस्या करण्यासाठी कसं दगडामध्ये कोरलेली गुफा आहे. पाणी.
तर मित्रांनो, आपल्याला असेच विविध विविध प्रकारचे वास ऐतिहासिक वास्तूचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिस्क्रि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पण आपण चेकआउट करू शकतो. आणि व्हिडिओच्या एंडला दोन व्हिडिओ आपल्याला लावलेले भेटतील, ते पण तुम्ही पहा. पुण्यातले प्रसिद्ध ठिकाणे आहे.
मित्रांनो, हे बघा मेन रोड टच आपल्याला म्हणलं ना जंगली महाराज रोडला लागून आहे. तर मित्रांनो, आपण एकदा पाताळेश्वर मंदिराला भेट द्या. आणि पाताळेश्वर मंदिर हे पुणे महानगर जेम रोड जंगली महाराज रोडला आहे आणि अडीचशे अडीच हजार वर्षापूर्वी ते प जुने शंकराचे मंदिर आहे, दगडामध्ये कोरलेली लेणी आहे. तर तुम्ही एकदा आवर्जून भेट द्या. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तर चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.